नमस्कार, आपण आहोत kokarda. हा एक गजबजलेला परिसर आहे. त्याच्यामागे पंधरा वीस गावांची लोकसंख्या त्या kokarda गावातून येणे जाणे आणि रहदारी करते. मात्र यामध्ये सर्व सुरळीत असून एक भाटोका नाला नावाचा जो पूल आहे, या पुलाची जी गता आहे ती अतिशय दयनीय आहे. गेली कित्येक वर्षे अनेकांनी अनेक निवेदनं देऊनसुद्धा या रोडची, या पुलाची ही मशागत पूर्णपणे झालेली नसताना हा एवढा डाबरीमध्ये आहे, एवढा खाली आहे की यावरून थोडंसं जरी पाणी आलं तर हे पुलाच्या वरून जाते. आपण पाहू शकता की इथं हे एवढे मोठे असे येणारे जे पेटारे आहेत ते नालीला, या पुलाच्या खाली जे नाली आहे तिथं अडलेले आहेत आणि ते अडून ते पूर्णपणे ब्लॉक झालेले असून वरून सगळं पाणी जाते आणि सामान्य माणसाला हा नाहक त्रास होत असतो. आता आपण बघू शकता की इथे अनेक लोक असे गाडीच्या जाण्यासाठी वाट पाहत आहेत. यामध्ये खूप सारे कर्मचारी आहेत, एस टी आपल्याला दिसत आहे आणि एस टीचे जे विद्यार्थी वर्ग आहेत ते विद्यार्थी वर्गसुद्धा आपापल्या घरी परतले, कारण की गाडी जाऊ शकत नाही आणि एस टीचे जे चालक वाहक आहेत ते जबाबदारी घेऊ शकत नाहीत. आणि अशा अवस्थेमध्ये शैक्षणिक नुकसान आणि हा सर्व जो भुर्दंड आहे हा शासकीय कामचुकारपणामुळे किंवा शासनाच्या दुर्लक्षतेमुळे झालेला असावा असा खूप साऱ्या लोकांचा एक विचार आहे, एक त्यांचा मानस आहे. आता आपण बघू शकता की अशी सर्कस या पुलावरून आपल्याला दिसत आहे. इकडल्या साईडला चढ आहे, इकडल्या साईडला चढ आहे आणि मधात हा डाबरीतला असा एक पूर आहे. आणि लहान लहान लेकरं, आई वडील, मुलं आणि मधात जर कधी अशी जर गाडी जर बंद पडली ती वाहून जाण्याची सुद्धा शक्यता तीव्र असते. याविषयी एस टी एचे जे आपले कर्मचारी आहेत, चालक, यांचं मनोगत आपण घेऊया. यांना काय वाटते? साहेब, तुम्हाला काय वाटते की बा हे जे आता एस टी तुम्ही इथं बंद करून ठेवलेली आहे, तर ही का बंद करून ठेवली?
हम्म. पुलावरून पाणी असल्यामुळे.
हां, मग आता समजा तुम्ही जर हिंमत जर समजा जर केली तर काय वाटते, म्हणजे काय होईल बा?
बाबा, मदत जर गाडी बंद पडली अचानक तर मग त्याच्यासाठी काय करा?
हां
प्रशासन जबाबदारी घेऊ नाही शकत, मग त्याच्यासाठी आम्ही काय करणार आहोत?
हां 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 एकूणच आपण असं म्हणू शकतो की शासन जे कर्मचारी वर्ग आहे हा याचे हात बांधलेले आहेत आणि त्यामुळे ते कुठलाही हिंमत करण्याची हे करत नाहीत, साहस करत नाहीत. त्यामुळे हा पूल त्वरित व्हावा ही या सर्व ग्रामस्थांची आणि नागरिकांची मागणी आहे. हां साहेब, तुम्ही काय करता?
गव्हर्मेंट सर्व्हिसला आहो, ऑफिसला चाललो.
बरं बरं. तुम्हाला काय काय वाटतं तुम्हाला या पुलाबद्दल?
लवकरात लवकर पूल झाला पाहिजे.
हां
थोडासा जरी पाऊस आला तरी पुलाच्या वर पाणी असते आणि जाण्यायेण्याचं खूप जीवघेणी परिस्थिती या ठिकाणी दिसत आहे.
हां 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 आणि नुकसान मग विद्यार्थ्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
विद्यार्थ्यांचं थोडं जरी पाणी आलं तरी दर्यापूरला जायची व्यवस्था बंद होऊन जाते आणि विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान पावसाळ्याभर चार महिने या ठिकाणी होत आहे.
हां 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 एकूणच आपण अशा पद्धतीने सांगू शकतो की या नाल्याची जी एकूण साफसफाई आणि नाल्याचे जे पुल पायल्यांचे जे छिद्र आहेत हे न काढल्यामुळे हा सगळा प्रकार, कारण की पाणी जास्त नाही आहे, परंतु हा सगळा प्रकार या गोष्टीमुळे होत आहे असं इथल्या kokarda परिसरातल्या नागरिकांचं एकूण असं मत आहे. तरी हा त्वरित शासनाने दखल घेऊन हा भाटोका पूल आवर्जून त्वरित उंच करावा अशी या kokarda येथील आणि kokarda परिसरातील ग्रामस्थांची मागणी आहे.